हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानुसार गुरुवारी जोयडा तालुक्यात पावसाने झोडपून काढले. या पावसामुळे यंदाच्या हंगामात प्रथमच तालुक्यातील नदी नाल्यांचे पाणी पात्राबाहेर गेले असून रस्ते, शेती पाण्याखाली गेली आहे. रामनगर गोवा राष्ट्रीय महामार्गावर अनमोड घाटात दोन ठिकाणी दरड कोसळल्याने वाहतूक ठप्प झाली होती. केसरलॉक येथील रेल्वे स्थानकावर जाणाऱ्या रस्त्यावर दरड कोसळल्याने वाहतुकीला अडथळे आले. शिंगरगाव पंचायत क्षेत्रातील वैसगाव येथे पावसामुळे दोन मोठ्या घरांचे नुकसान झाले. तालुक्याच्या पूर्व भागातील रामनगर, आसू, जगलबेट, शिंगरगाव, अवेडा क्षेत्रात या हंगामातील पहिल्यांदाच जोरदार पाऊस पडला. या पावसात आसू केसरलॉक मार्गावरील कोनशेत येथील ब्रिज पाण्याखाली गेल्याने गुरुवारी या मार्गावरील वाहतूक ठप्प होती. सर्वत्र भात रोपणीचे काम सुरू असून जोरदार पावसामुळे त्यात अडथळे आले. जगलबेट येथे मुख्य रस्त्यावर पाणी साचल्याने वाहतुकीस अडथळे निर्माण झाले. वैसगाव येथे नदीला पूर आल्याने 20 एकरपेक्षा अधिक जमीन पाण्याखाली गेली आहे. जोयडा तालुक्यातील या मान्सून हंगामातील सर्वाधिक पाऊस गेल्या 24 तासात पडलाय. सर्वाधिक पाऊस केसरलॉक येथे 241 मिलीमीटर पडला असून सर्वाधिक कमी पाऊस प्रधान येथे 75 मिलीमीटर पडलाय. अप्पर कानेरी येथे 185 मिलीमीटर, अन्सी व अकेती येथे 165 मिलीमीटर, जगलबेट 149 मिलीमीटर, उळबी 126, कुंभारवाडा 100, गणेशगुडी आणि जोयडा येथे 82 मिलीमीटर पाऊस पडला आहे. या पावसामुळे सुपा धरणात येणाऱ्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे.